आला घरासी, मध्यरात्रीला आला घरासी, भुरळ घालितो आम्हा कैसी, भुरळ घालितो आम्हा कैसी, काय करू सांगे गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या गे, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या.
गोपाळ घ्या ग गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या ग, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या.
गोपाल कृष्ण भगवान की जय. मोठ्या थाटात नामकरण झालं कन्हैयाचं नंद बाबांचं. किती वस्त्र आले, किती अलंकार आले, त्या बलरामाला आले, गोपाळ कृष्णाला आले. यशोदा रोहिणीला गादीवर बसवलं, मोत्याचा चौक भरला, वस्त्र प्रावरण दिली, ओट्या भरल्या. नंदबाबांनी सगळ्या गोकुळाला चूल बंद आमंत्रण दिलं. कुणीही चूल पेटवायची नाही. त्यावेळेला गॅस नव्हते म्हणून चूल बंद आमंत्रण. सगळ्या गोकुळाला आनंद झाला. महाराज, घरोघर आनंदोत्सव होत होता. घरोघर प्रत्येकीनं आपलं घर दिवाळीला काय सजवावं असं सजवलं होतं. एवढा आनंद होता नंद बाबांना पुत्र झाल्याचा सगळ्या गोकुळाला. गोकुळीच्या सुखा, तुकोबाराय म्हणतात, गोकुळीच्या सुखा सुखा गोकुळीच्या सुखा. अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, बाळ कृष्ण नंदा घरी, नंदा घरी बाळ कृष्ण नंदा घरी, नंदा घरी बाळ कृष्ण नंदा घरी. आनंदाल्या नर नारी केवढा आनंद आहे. अहो, गोकुळात दुःख राहिलंच नाही. गोकुळात आला की आनंद आहे, गोकुळातून गेला की दुःख आहे महाराज. गोकुळ कळलं का? हा, हे गोकुळ आहे. या गोकुळात तो आहे तोपर्यंत आनंद आहे. तो ज्यावेळेला हे गोकुळ सोडून मथुरेला जातो ना, त्या दिवशी सगळं गोकुळ शोकसागरात, दुःखामध्ये. आनंदल्या नरनारी गुढिया तोरण करीत कथा गाती गाय, करीत कथा गाती गाय, करीत कथा कथा करीती कथा गाती गाणे बाळकृष्ण नंदा घरी, नंदा घरी बाळकृष्ण नंदा घरी, नंदा घरी बाळकृष्ण नंदा घरी. केवढा आनंद होता गोकुळात. पण जेवढा आनंद गोकुळात तेवढंच दुःख मथुरेत होतं. कारण मथुरेतून तो इकडे आला ना, इकडे आनंद, तो जिकडे आला तिकडे आनंद, आणि जिकडून गेला तिकडे दुःख असतं, लक्षात ठेवा. म्हणून तो यावा, हा तो जाऊ नये, लक्षात ठेवा.